या ठिकाणी सन्मान होतोय एका ज्येष्ठ व्यक्तिमत्वाचा.
हर्षवर्धन माळीची कुस्ती लागलेली आहे. महान मल्ल दत्तात्रय माळी उर्फ दत्ता माळी तडसरकर यांची तब्येत बघण्यासारखी होती. हिंदकेसरी मारुती माने यांच्या तालमीत तयार झालेले दत्ता माळी तडसरकर त्यांचा नातू मैदानामध्ये लढायला आलेला आहे. रामभाऊ माळी यांचा चिरंजीव.
विनायक आणि शुभमची कुस्ती वैयक्तिक इनामाची कुस्ती आहे. शिवसेनेचे सचिव सन्माननीय दत्तात्रय बाळासाहेब जाधव यांच्या सौजन्यानं ती कुस्ती लागते. विनय जैन इचलकरंजी हात वरती कर विरुद्ध शुभम पवार कडेगाव. एक चांगली कुस्ती मैदानात आली. रोख रक्कम रुपये पंचवीस हजार रुपये इनामाची आणि त्या कुस्तीला पंच द्या. एक चांगली कुस्ती त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी लागते आहे. सन्माननीय दत्तात्रय जाधव यांच्या शुभ हस्ते ती कुस्ती लागते. त्या कुस्तीला पंच द्या. आबा शेळके, आबा, त्या कुस्तीला पंच द्या. एक वैयक्तिक कुस्ती लागते विनायक आणि शुभमची. दत्तात्रय जाधव यांच्या शुभ हस्ते ती कुस्ती लागते. तुम्हीच त्या कुस्तीला पंच. आबा शेळके.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षवर्धन माळी, महान मल्ल दत्ता माळी तडसरकर यांचा नातू आणि रामभाऊ माळी यांचा चिरंजीव विजयी झालेला आहे. हर्षवर्धन माळी तडसर.
मनोज पवार, आपणास विनंती, आपण आतमध्ये या. आपण आलेल्या मान्यवर मंडळींचा सन्मान आम्ही आपल्या शुभ.